नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज सर्वपित्री अमावस्या आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ववाळून टाकायची आहे. मुलांमध्ये काही दोष असतील, नजर दोष, आजारपण असेल, चिडचिडापणा असेल, अभ्यास करत नाहीत किंवा नोकरी लागत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन नाही, कितीही मोठी मुलं असतील तरीही प्रॉब्लेम काही संपत नाही, तर तुम्ही आज हा उपाय करायचा आहे. या उपायाने सर्व दोष नष्ट होणार आहेत. सर्वपित्री अमावस्येला ज्या पितरांची तिथी माहीत नसेल त्या पितरांना आज जेवू घातले जातं. त्यामुळे या अमावस्येला खूप सारं महत्त्व आहे. तुम्ही या अमावस्या दिवशी जेवढे उपाय करचाल तेवढे आपले पित्र आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देखील म्हणतात. असे म्हणतात, तुम्ही कितीही देवदेव केले आणि तुमचे पित्र जर नाराज असतील तर तुम्ही कितीही देवधर्म करून किंवा व्रतवैकल्य करून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्ही आज पितरांसाठी तुम्हाला काही उपाय देखील करायचे आहेत आणि आपल्या मुलांवरून अशा काही वस्तू ववळून टाकायच्या आहेत जे आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, आपल्या त्याचा त्रास आपल्या मुलांना सुद्धा होत असतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि आपल्या मुलांना पितृदोषापासून. व्हिडिओ जास्त मोठा न करता मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती सांगत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी हा उपाय जो आहे करायचा आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात असा कोणता उपाय आहे त्याने आपल्या मुलांवरील सर्व दोष, अडचणी, सर्व संकटे दूर होणार आहे. तर तुम्हाला हा उपाय जो आहे संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेस किंवा 9 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जर तुमची मुले लांब कुठे प्रदेशात राहत असतील तर तुम्ही व्हिडिओ कॉलवरती सुद्धा हा उपाय करू शकता. असा हा उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला थोडासा मूठभर किंवा एक वाटीभर तुम्हाला तांदूळ शिजवायचे आहेत, म्हणजे भात शिजवायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ न घालता हा भात शिजवायचा आहे. तुम्हाला हा सेपरेट भात शिजवायचा आहे, यातील भात तुम्हाला खायचा नाही. तर तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे आणि जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर वेगवेगळा भात शिजवून, एकत्र शिजवून वेगवेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला दही घालायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलांना उत्तरेकडे तोंड करून किंवा पूर्वेकडे तोंड करून बसवायचं आहे, दक्षिणेकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि तुम्हाला हा भात जो आहे 7 वेळा तुमच्या मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि हा भात उतरल्याच्या नंतर तुमची जी बाल्कनी असेल किंवा तुमचं गच्चीवर तुम्ही हा भात नेऊन ठेवायचा आहे किंवा तुम्ही बाहेर फेकून दिला तरीही चालणार आहे.
पण निर्मल्यात अजिबात टाकू नका, तुम्ही कुठंतरी ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही जो हा भात जो आहे तो भात तुम्ही निर्मल्यात टाकू शकता. तसेच हा भात उतरवत असताना मध्ये मध्ये बोलायचं नाही किंवा तुम्ही भात उतरवून टाकल्याच्या नंतर त्याच्याकडे वळून पाहायचं नाही, तसंच तुम्ही पुढे यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि मनामध्ये काही शंका न आणता करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मुलांवरतील काही दोष असतील, नजर दोष असतील, आजारपण असेल, चिडचिडापणा असेल, अभ्यास करत नाही, सर्व काही याने दूर होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय देखील करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही 3 लाल कलरच्या मिरच्या घ्यायच्या आहेत, हातामध्ये खडे मीठ घ्यायचं आहे आणि पिवळी मोहरी असते ती मोहरी देखील घ्यायची आहे. एका तुम्ही डिशमध्ये घेतली तरीही चालणार आहे. ती मोहरी तुम्ही तुमच्या मुलांवरून उतरवून घ्यायची आहे आणि ती मोहरी तुम्ही थोडासा कापूर घेऊन किंवा अग्नीमध्ये तुम्ही जाळून टाकायची आहे आणि ती उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ सुद्धा म्हणायचं आहे किंवा ते नाही बोललं तरी तुम्ही आल्याची गेल्याची बाहेरच्याची कोणाची नजर लागू देऊ नये असा तुम्ही बोलत हा उपाय करायचा आहे आणि ही जाळून टाकायच्या आहेत ह्या वस्तू आपण घेतलेल्या. तुमच्या मुलांवरची सर्व काही नजर असेल, काही काही प्रॉब्लेम असतील, सर्व काही याने दूर होणार आहेत. अशा पद्धतीने मी हा तुम्हाला 2 उपाय सांगितलेला आहे. तुमच्या शक्य असेल तर दोन्ही करा.